नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
विटा शहरातील खानापूर रोड मंडले वस्ती येथील घटनास्थळी नागरिकातून मिळालेली माहिती अशी की पती पत्नी यांचे कोणत्या ना कोणत्या कारणावरून अथवा किरकोळ कारणावरून कायमच वाद होत असे. तर पत्नी रोजची रोजीरोटी, घर खर्च, घर भाडे हे दैनंदिनी खर्च लक्षात घेता मुलांच्या पोटासाठी त्यांना जगविण्यासाठी अहोरात्र आचार्यांच्या हाताखाली स्वयंपाकाचे कोणतेही काम असले तर सदर ती महिला कामाला जात होती. तिचा पतीही एका चांगल्या ठिकाणी काम करत आहे. सदर ही पती पत्नी खानापूर तालुक्यातील एका गावातील आहेत. ते विटा येथे खानापूर रोड मंडले वस्तीवर एका खोलीत भाड्याने राहतात. मिळेल ते गुण्यागोविंदाने हे पती पत्नी काम करून संसाराचा गाडा चालवत होते. मात्र पत्नी नेहमी आचार्य यांच्या हाताखाली कामासाठी जात होती. कामावरून कधी उशीर होणार तर कधी लवकर येणार. त्यामुळे पतीला स्वतःच्या पत्नीवर संशय आला. त्यातून गुरुवारी सकाळी सहा वाजता घरामध्ये दोघात वाद झाला. या वादानंतर तो पती सकाळी लवकर कामावर गेला. तो कामावरून सकाळी लगेच आणि घरी परत सात वाजून पन्नास मिनिटांनी आला. त्यावेळी त्याची पत्नी मुले घरीच होती. त्याचवेळी आणि दोघात पुन्हा वाद झाला. मात्र दुसरा वाद हा टोकाच्या भूमिकेकडे गेला आणि पतीने ऊस तोडायचा कोयता घरातील दाराच्या पाठीमागे ठेवला होता. काही क्षणातच वाद वाढल्याने पतीने पत्नीवर घराचे दार बंद करून आणलेल्या कोयत्याने वार करत होता. अशा जखमी अवस्थेत पत्नी दरवाजा उघडण्यासाठी प्रयत्न करत होती. मुलंही घरामध्ये आरडाओरडा करत होते. बाप म्हणणारा स्वतःच्या मुलालाही मारहाण करत होता. त्यामुळे मुलंही भयभीत झाली होती. पतीने पत्नीवर सुरुवातीला मानेवर, हातावर, पायावर व अन्य ठिकाणी त्या कोयत्याने जोराने वार केले. यामध्ये पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडली. यावेळी आजूबाजूच्या काही नागरिकांनी तातडीने या संदर्भात विटा पोलिसांना माहिती दिली. विटा पोलीस व नागरिकांनी जखमी अवस्थेत पडलेल्या त्या महिलेस विटा येथील ओम श्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी तातडीने दाखल केले. या महिलेवर ओम श्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. सदर या महिलेच्या पतीला कोयत्यासह विटा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घडलेल्या घटनेची त्या परिसरात माहिती नागरिकांना मिळाल्यानंतर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. ही घटना गुरुवारी सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिटांनी घडल्याचे घटनास्थळी नागरिकांनी सांगितले. मात्र या घटनेनंतर त्या परिसरात वेगवेगळ्या चर्चेला नागरिकांतून उधाण आले होते. विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत चव्हाण सह विटा पोलीस ठाणे डीबी पथकातील साखरपे सह पोलीस उपनिरीक्षक चव्हाण अंमलदार यांनी ओम श्री हॉस्पिटलमध्ये जाऊन सदर जखमी महिलेचे जबाब घेतले व या संदर्भात माहिती घेतली व घडलेल्या घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. सदर जखमी महिला माधवी जंगम असे त्या महिलेचे नाव असल्याचे समजले. तर बापूराव पाटोळे या नराधमाने स्वतःच्या पत्नीवर संशय घेऊन कोयत्याने जोराने हल्ला केला. विटा पोलीस ठाण्यात या संदर्भात नोंद करण्यात आली होती. तर घटनास्थळी उशिरा विटा पोलीस पंचनामा करत होते. दुपारपर्यंत तरी या संदर्भात या घटनेची संदर्भात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. जखमी महिलेचे पोलिसांनी जबाब घेतले आहेत. पुढील तपास सुरू आहे.